आज आपण लाईव्ह व्हिडिओ आलेला आहे सोलापूर कांदा मार्केट यार्डमध्ये लाईव्ह व्हिडिओ घेतोय मी आता. आणि ॲक्च्युली काल 11 ते 11:15 वाजेपर्यंत लाईव्ह लिलावाला सुरुवात झाली होती. म्हणजे मार्केट यार्डमधला जो लिलाव आहे 11:15 वाजता 11 वाजता सुरू झालं होतं. त्याचं कारण काल जरा मीटिंग होती, संघटनाचं मेंबरशिपचं काहीतरी त्यांचं मीटिंग होतं, त्याच्यामुळं काल लिलाव उशिरा सुरू झालं होतं. तर आज सोलापूर कांदा मार्केटमध्ये टोटल आवक 320 गाड्यांची आवक आहे. आज कशा पद्धतीनं कांदा बाजारभाव जाणार आहे ते आपल्याला पुढच्या 10 मिनिटामध्ये 15 मिनिटामध्ये लक्षात येईलच. तर महत्त्वाचे म्हणजे आपल्याला हे कांदे बघायचे आहेत. लिलाव येत आहे, तिकडचा लिलाव आता सुरू झालेला आहे. NND यांच्या लिलावामध्ये आपण आहे. इथे जरा नेटवर्क चांगला असतो म्हणून आपण जास्त करून इथलाच व्हिडिओ घेणार आहोत. तर असं काही नाही आहे, पूर्ण मार्केटचा बाजारभाव आपल्याला घ्यायचा आहे. नेटवर्क इथं चांगला आहे आणि इथला कांदा बाजारभाव बघितला की आपल्याला अंदाज लक्षात येऊ शकतो. तर आज 320 गाड्यांची आवक आहे आणि लिलावाला सुरुवात होऊन 5 मिनटं झालेले आहेत. 1200 रुपये, 1150 रुपये आणि 1200 रुपये असा कांदा बाजारभाव, मध्यम स्वरूपाचा कांदा बाजारभाव गेलेला आहे. आता इथं लिलाव सुरुवात झालेली आहे. बघूया कशा पद्धतीनं कांदा जातोय. 46 पिशवीचं वक्कल आहे.
850, 900 रुपये, 1000 बोले, कोणी फळो बोले, 1000, 1000, 25, 50, 75, 11, यानी क्या 11, 11, 11, 11.25, 11.25, 11.5, 11.5, 11.5, 11.5, 12.5, 11.75, क्वालिटी माल है, 11.75, 11.75.
अमोल, सर्वांनी 2 मिनिटं थांबा, एवढा लिलाव होऊ द्या, उत्तर देतो. 1175 रुपये भाव चालू आहे.
पूरे 1200 रुपये, 1200 रुपये इनको हाँ बोलो.
ओके, तर शेवटी 1200 रुपये असा कांदा गेलेला आहे. बघूया तर पुढचा लिलाव, हा लिलाव बघूया कसा जात आहे, तोपर्यंत कमेंट वाचू.
सात ऐसे करो. हाँ बोलो, 7.25, 7.5, 7.75, 8, 8.25, 8.5, 8.75, 9, 9.25, 9.5, 9.5, 9.5, 1000, 25, 50, 75, 1100 रुपये, यानी क्या 11, 11, 11.25, 11.5, पूरे 12, पूरे 12, पूरे 12 मालक को 12, 12, पूरे 12 ऐसे करो. हाँ खाली 100, 150, 200 ऐसे करो, पीछे का 600 रुपये.
क्या अच्छा भी क्या अच्छा निकला माल.
हा पण 1200 रुपये प्रति क्विंटल गेलेला आहे कांदा. म्हणजे आपल्याला कांदा बाजारभाव हा कमी झालेला दिसून येत आहे. सोलापूर जिल्ह्यामधून तुम्ही हा लाईव्ह व्हिडिओ बघत आहात. तर हा पण 1200 रुपये प्रति क्विंटल कांदा गेलेला आहे. म्हणजे अजून 200 ते 300 रुपये कांदा बाजारभाव घसरलेला आपल्याला दिसत आहे. मागच्या 2 दिवसापूर्वी कांदा बाजारभाव हा 1500-1600 रुपयेपर्यंत दिसत होता, पण आज परत 1200-1300 रुपयेपर्यंत दिसतोय. तरी पण पुढच्या 10 मिनिटामध्ये पूर्ण आपल्याला लिलाव बघायचा आहे. सर्वांना विनंती आहे, व्हिडिओ पूर्ण बघा. 5-6 वक्कल आणि आता लिलाव सुरू झालेला आहे. 5 ते 10 मिनिटं झालेलं आहे. 5-10 मिनिटामध्ये आपल्याला लक्षात येणार नाही. कमीत कमी 15 ते 20 मिनिटं आपल्याला लाईव्ह व्हिडिओ बनवायचा आहे. याच्यामध्ये लक्षात येईल की आज कांदा बाजारभावाची परिस्थिती काय आहे.
975 रुपये.
रणजित, नमस्कार रणजित. अमोल यांचा कमेंट आहे, पैलवान आडतीवर किती जातोय? पैलवान यांचा लिलाव 11 वाजता सुरू होईल, आता नाही आहे. लाल कांदा आहे, कांद्याची क्वालिटी बघू शकता, लाल कलरचा आहे. बघूया, 900 रुपये भाव चालू आहे.
900, 900, 900, 900 बोले, 900 बोले. क्या देगा? 900 रुपये, 900 रुपये भाई.
निलेश ससाने यांचा कमेंट आहे, किती गाड्या आहेत? तर निलेश, आज 320 गाड्यांची आवक आहे सोलापूर मार्केटमध्ये. आणि हा जो बाजारभाव चालू आहे, आता तुम्ही लाल कांदा बघत आहात, 900 रुपये, 900 रुपये चालू आहे.
900 रुपये, 900 रुपये भाई.
आवाज येतोय का बघा.
25 बोले, 50 बोले, बोले 950 बोले, 950 75 बोले, 975 रुपये जानते, 975 छूट गई गोली.
लाल कलरचा कांदा आहे, 975 रुपये सरासरी बाजारभाव आहे हा. 300 रुपयांनी घसरण दिसून येत आहे आपल्याला सोलापूर कांदा बाजारभावामध्ये. आणि सर्वीकडेच इतर मार्केटमध्ये सुद्धा कांदा बाजारभाव हा घसरलेला आहे. आवक म्हणजे तेवढीच आहे, आवकचं पण काय कळलं नाही. दररोज आवक 300, 320, 305, 300, 290, 295, जवळपास 300 गाड्यांची आवक आहे.
5, 6, 6.25, 6, 6.5 करो. 500, 200, 200.
बघूया पुढं गोलटा गोलटी कांदा जातोय, गोलटा गोलटी कसा गेलेला आहे.
हाँ बोलो, 300, 400, 500, 5.25, 5.5, 6.5, 600 रुपये ऐसा करो. हाँ, 100, 200, 200 रुपये, 2. हाँ बोले, क्या बोले?
तर गोलटी कांदा हा 200 ते 250 रुपयेपर्यंत गेलेला आहे. बघू शकता तुम्ही, गोलटा गोलटी मिक्स आहे. व्हिडिओला लाईक करून घ्या, 50 लाईक तरी करून घ्या. बाजारभाव पडले किंवा बाजारभाव नाही आहे म्हणून नाराज होऊ नका. प्रयत्न करत राहू, वाढेल, पण आवकवर कंट्रोल करून ठेवा. धन्यवाद, दोघांनी लाईक केलेला. आता सध्याला 18 लाईक काहीतरी होते.
हाँ बोले, क्या बोले? 100, 200, 300, 400, 500 रुपये भाई. हाँ, 500 रुपये. हाँ बोले, क्या बोले? 300, 400, 4.25, 4.5, 4.75, 500 रुपये भाई. 500 रुपये बीजी करो.
500 रुपये गोलटा कांदा गेलेला आहे. 500 रुपये गोलटा गोलटी मिक्स आहे, 500 रुपये गेलेला आहे. बघूया पुढचा लिलाव.
7.5, 8.25, 8.25, 8.75, 9, 9.25, 9, 9.5, 950 रुपये बीजी करो.
950 रुपये मध्यम कांदा आहे. कांदा बघू शकता तुम्ही.
400, 500, 7.25, 5.5, 6.5, 6,
950 रुपये प्रति क्विंटल असा मध्यम सरीचा कांदा गेलेला आहे. ओके, तर शेतकरी मित्रांनो, आज 320 गाड्यांची आवक आहे सोलापूर मार्केटमध्ये. आवक मागच्या 3-4 दिवसापासून तेवढीच आहे आवक. बाळासाहेब, आज 320 गाड्यांची आवक आहे. किती गाडीची आवक आहे? उमरावी दाखवा. ओके, 60 जणांनी 60 जण लाईक केलेले आहेत. धन्यवाद सर्वांना. ज्यांनी लाईक केलेलं नाही लाईक करून घ्या, सबस्क्राईब करून घ्या. तर बघू शकता तुम्ही 950 रुपये प्रति क्विंटल गेलेला आहे. 950 रुपये हा कांदा गेलेला आहे. हा 950 रुपये प्रति क्विंटल गेलेला आहे. तसं कांद्यामध्ये निवड नाही आहे व्यवस्थित, लहान मोठा कांदा आहे. तर हा सरासरी कांदा धरूया 950 रुपये. आणि आज जो सोलापूर कांदा मार्केटमध्ये बाजारभाव आहे तो पूर्णपणे आपल्याला लक्षात येईल पुढच्या 10 मिनिटामध्ये. व्हिडिओ बघत राहा. गोलटा गोलटी कांदा आणि जो चिंगळी कांदा आहे तो मिक्स कांदा 250 ते 400 रुपयेपर्यंत जात आहे, पूर्ण लहान मिक्स कांदा.
हाँ बोले क्या बोले? 100, 200, 300, 400, 4.25, 4.5, 4.75, 5, 5, 5.25.
संतोष यांचा कमेंट आहे, एक नंबर बाजारभाव काय आहे? संतोष, 1200 रुपयेपर्यंत आता बघण्यात आलेला आहे. बघूया अजून पुढं कुठंपर्यंत जाणार आहे. रवी शेखर काय म्हणताय समजलं नाही, त्यांना जरा कमेंट द्या. त्यांचा कांदा काढायचा आहे. रवी शेखर मुळे कुठून बोलताय?
225, 250, 250.
बघूया त्याच्या पुढचा लिलाव बघूया कसा जातोय कांदा.
क्या बोले? 300, 400, 450, 500 और बड़े हाँ, 5.25, 5.5, हाँ, 5.75, 6, 6.25, 6, 6.5, 6.75, हाँ, 6.75, 7.25, 7, 7.5, हाँ, 7.75, 800 रुपये, यानी कि 800 रुपये, 800 फिर लगे। माल देखो, माल देखो, माल.
ये देखो मीडियम, ये देखो, ये देखो, ये
हाँ, माल से मालक कौन है वो? वो अल्ताफ भैया,
ये देखो, ये देखो।
माल है, माल है.
बाजारभाव हे सध्याला पडलेले आहेत. सर्वांना विनंती आहे, आपल्या आवकवर कंट्रोल ठेवा. बाजारभाव काही एवढे दिसत नाही आहेत. मागच्या आठवड्यामध्ये उलट बाजारभाव हा 1700 रुपये 1800 रुपयेपर्यंत तरी होता, पण आज या आठवड्यामध्ये कांदा बाजारभाव हा आवक सेम आवक असल्यामुळं आणि ढगाळ वातावरण असल्यामुळं, मागणी कमी असल्यामुळं बाजारभाव हा 200 ते 300 रुपयांनी रिटर्न आपल्याला दिसत आहे. कमी बाजारभाव जात आहे. सर्व शेतकऱ्यांना विनंती आहे माझ्याकडून की आपला कांदा तुम्ही 200, 250, 300 गोण्या, 300 पिशव्या एकदाच एकाच दमात आणू नका. 50-100 पिशव्या आणा, म्हणजे सर्वांना योग्य ते बाजारभाव आपल्याला भेटेल.
हाँ बोलो 100 200 300 300 कितनी करो. हाँ बोले क्या बोले? हाँ बोलो 100 200 300 400 4.25 4.5 4.5 4.5 4.5 4.5 पूरे 5 का है. हाँ पूरे 500 फेरोज करो. हाँ 100 200 300 3.25 3.5 3.75 3.75 400 रुपये लिख दो. रोक करो रोक.
तर बघू शकता तुम्ही, पिवळा डागेल कांदा पडलेला आहे. 500 रुपये प्रति क्विंटल असा कांदा गेलेला आहे. पिवळा याची पत्ती जी आहे पिवळी पडत जात आहे, खराब होण्याचे चान्सेस आहेत या कांद्याचे. 500 रुपये प्रति क्विंटल कांदा गेलेला आहे. साईजमध्ये हा असा आहे, जरा मोठा आहे साईजमध्ये आणि साईजचा फरक पडल्यावर जो बाजूचा कांदा आहे तो 400 रुपये प्रति क्विंटल गेलेला आहे. म्हणजे दोन्ही कांद्याची क्वालिटी तशीच आहे, फक्त साईज लहान मोठी असल्यामुळं एक कांदा 500 रुपये आणि एक वक्कल 400 रुपये गेलेला आहे. त्याचं कारण असं आहे, साईजमध्ये फरक आहे, 100 रुपयाचा फरक पडलेला आहे आणि हा पिवळा डागेल कांदा जात आहे. कांदा तुम्हाला व्यवस्थित दिसतोय का बघा व्हिडिओ. हा 400 रुपये प्रति क्विंटल गेलेला आहे. कांदा खराब होत जात आहे.
हाँ बोले क्या बोले? बोलो 100 200 300 रुपये. यहाँ देखिए 300 रुपये 300 रुपये.
राज यांचं काही कमेंट आहे बघूया. जागेवर एक जण 12.25ने मागत आहे, 20 टन कांदा आहे.
बोलो 6.25
हा, राज यांचं कमेंट आहे, त्यांच्या जागेवर म्हणजे शेतातूनच कांदा मागणी होत आहे, तर 1225 रुपये असा त्यांचा बाजारभाव आहे. तर त्यांना जरा सल्ला द्या, इतर शेतकरी त्यांना सल्ला द्या, माझाही सल्ला असेल. राज, तुमचा कांदा आणि कांद्याची निवड कशी आहे याच्यावर डिपेंड होतोय बाजारभाव. पण बघू शकता तुम्ही निवड कशी आहे काय आहे, त्याच्यावरनं तुम्ही विकू शकता तुमचा कांदा.
हाँ देखो जी 500 ना, हाँ 500 500 5.25 5.5 5.5 550 रुपये
RJ यांचा कमेंट आहे, आवक किती आहे? RJ कालच्याप्रमाणेच आवक आहे, 320 गाड्यांची आज आवक आहे.
लेने को तैयार नहीं कौन भैया. 3.5 3.5 फोन करो फोन करो.
ॲग्रिकल्चर यांचा कमेंट आहे, देऊन टाका. राज, तुमच्या प्रश्नाचं जे उत्तर आहे ते इतर शेतकरी आहेत आपल्यासोबत जुडलेले आहेत, तर त्यांच्यासोबत पण जरा चर्चा करून तुम्ही तुमचा कांदा विकू शकता. कारण सोलापूर मार्केटमध्ये बाजारभावची जी स्थिती आहे ती तेवढीच आहे, जवळपास 1200 रुपये, 1225 रुपये, 1250 रुपये असा हायेस्ट एक नंबर कांदा आहे. अजून बघूया, पुढच्या 5 मिनटं थांबा, पूर्ण आपल्याला कळेल की सरासरी कांदा, मीडियम कांदा, एक नंबर कांदा, गोलटा गोलटी कांदा काय जातोय.
वहां लगाओ तो लोगों को मालूम पड़ता है, अपनी जगह लगे करो बोलो तो. हाँ बोले, क्या बोले?
बघूया, हा लाल कांदा आहे, पुढं कसं जातोय बघायचं आहे.
हाँ, 300, 400, 4.25, 4.5, 4.75, 5. देखो कितना
100 लोकांनी लाईक केलेलं आहे, विनंती आहे ज्यांनी लाईक केलेलं नाही लाईक करून घ्या, सबस्क्राईब करून घ्या. दररोज 10 वाजता लाईव्ह व्हिडिओ आपण बनवत असतो.
वो 500 आ गई. देखो जी रशीद मामू. हाँ, 5.25, 5.5, 5.75, 600 रशीद मामू. हाँ, 100, 200, 300 रशीद मामू.
SG king यांचा कमेंट आहे, नाफेड खरेदी केल्यावर कांदा बाजार भाव वाढेल. हे सगळी शाळा आहे, सगळी थेरी आहे. तर याच्या अगोदर पण असंच चर्चा उठली होती की निर्यात शुल्क रद्द झाल्यावर कांदा बाजार भाव वाढेल. काय घंटा बी कांदा बाजार भाव वाढलेला नाही आहे. सरकारची ही सगळी शाळा आहे. सरकारने निर्यात शुल्क रद्द केलं, सणासुदीचे वार आले, दिवस गेले, 2-3 दिवस मार्केटला सुट्टी दिलं, तरीसुद्धा उलट त्या हिशोबानं कांदा बाजारभाव हा कमी झालेला आहे. बघूया तरी पण नाफेड कांदा खरेदी केल्यावर काय फरक पडतोय का. तर व्हिडिओ बघत राहा. पुढच्या 5 मिनिटामध्ये आपल्याला मोठी वक्कल बघायची आहे, आपण तोपर्यंत तिकडे जाऊया. सरकार बघूया आता इथलं जे मेन कॉर्नर आहे या कोपऱ्यातला कांदा आपल्याला बघायचा आहे. इथला बाजारभाव एवढा बघूया. महत्त्वाचा कांदा असू शकतो इथला नाही आहे. हा एक म्हणजे लहानच कांदे आहेत, याच्या बाजूचा पण लहान कांदा आहे. हा एक मोठा वक्कल आहे, याच्यावरनं बघू कळेलच. फकडी कांदा 200 रुपये प्रति क्विंटल गेलेला आहे. फकडीची परिस्थिती खूप खराब आहे. फक्त 200 रुपये गेलेला आहे फकडी कांदा, म्हणजे पूर्ण खराब पण आहे, पिवळा पडलेला आहे, डागेला आहे, नासका कांदा आहे, म्हणून हा 200 रुपये फकडी गेलेला आहे. तर बघूया पुढचा लिलाव.
क्या बोले? 300, 400 बोले, यानी कि 4, 4.25, 4.5, 4.75, 475 रुपये, यानी कि 500, 500, 5.25, 5.5, 5.5 बाबू करो
550 रुपये असा मीडियम कांदा गेलेला एक. बघूया हा कांदा कसा जातोय.
6.25, 6.5, 6.75, 700, 7.25, 7.5, 7.75, 800 रुपये, 800 रुपये, यानी कि 800 रुपये, 800 रुपये, 800, 800, 800, यानी कि 800 रुपये, 800 रुपये, 800 रुपये, 850 रुपये, 850 रुपये, 850 रुपये, यानी कि 850 रुपये, 800, 850, 850 रुपये फैसल।
बघा सोलापूर कांदा बाजारभाव हा 850 रुपये बाजारभाव चालू आहे. कांदा हा 2 नंबर कांदा आहे, सरासरी कांदा आहे. 1 नंबर बाजारभाव तरी 1200 रुपयाच्या वर जात नाही आहे. 1200 रुपयेपर्यंत हायेस्ट कांदा बघण्यात आलेला आहे. तरी पण आपल्याला पुढच्या 5 मिनिटामध्ये बघूया काय बाजारभाव जातोय. कांद्याची जी परिस्थिती आहे, बाजारभावाची जी परिस्थिती आहे पूर्ण बिघडलेली आहे, पूर्ण खराब वातावरण आहे. फक्त 1200 ते 1300 रुपयेपर्यंत 1 नंबर बाजारभाव जात आहे. म्हणजे तुम्हाला या मागच्या आठवड्यापासून कांदा बाजारभाव हे भरपूर पडलेले दिसून येत आहेत.
हे मालचं मालक कोण आहे? 900 तू का? हे मालचं मालक कोण आहे? 900 तू का?
900 रुपये कांदा बाजारभाव हा गेलेला आहे. पण या शेतकरी इथं दिसत नाही आहेत. शेतकरी कुठं जातात माहीत नाही. बाजारभाव तुमचा चालू असताना, लिलाव चालू असताना सर्वांना विनंती आहे, तुम्ही तुमच्या कांद्याजवळ थांबणं गरजेचं आहे. 900 रुपये हा कांदा बाजारभाव गेलेला आहे. आता याचा नंबर वगैरे लिहून घेतील, वक्कल नंबर, त्याच्यावरनं ते ठरवतील द्यायचा आहे का नाही. बघूया पुढचा लिलाव.
हाँ बोलो, क्या बोले, क्या बोले, क्या बोले? हाँ, 600 बोले, 6.25, 6.5, 6.75, 7, 7.25, 7.5, 8.75, 8, 8.25, 8.5, 8.5, 8.75, 9, यानी कि 900 रुपये, 900 रुपये, 925 रुपये, 950 रुपये, 1000 रुपये, 1000 रुपये एसटी करो।
तर 1000 रुपये प्रति क्विंटल असा लाल कांदा गेलेला आहे. बघू शकता तुम्ही, 1000 रुपये प्रति क्विंटल, फक्त 1000 रुपये असा कांदा गेलेला आहे. निवड तशी व्यवस्थित नाही आहे, लहान कांदे मिक्स आहे त्याच्यामध्ये, तरी हा 1000 रुपये प्रति क्विंटल असा कांदा गेलेला आहे. मिक्स आहे, कांद्याची निवड व्यवस्थित नाही आहे. 1000 रुपये.
हाँ बोलो, 100, 300, 500, 500, 500, 5.25, 5.5, 600 बोले।
याच्या पुढे एक मोठा कांदा आहे, मोठी वकल आहे, 1 नंबर कांदा आहे, मोठा गोळा आहे. बघूया कसा जातोय.
क्या बोले? हाँ बोले, क्या बोले? कितने वक्त ये?
या कांद्यामध्ये, या वक्कलमध्ये आपल्याला कळेल की आज कुठंपर्यंत बाजारभाव आहे. हाच लास्ट व्हिडिओ बघायचा आपल्याला, म्हणजे हाच लास्ट लिलाव आहे.
25, 50, 75, 11, 11, 11, 11, 11.25, 11.5, 12, 12:15, 12:30, 1300 रुपये, 1300 रुपये, 1300 रुपये. गोरे मालक
<laughs> मामाचे मामी आहे, मामाचे मामी.
1300 रुपये.
तर शेतकरी मित्रांनो, बघू शकता तुम्ही, आजचा जो एक नंबर कांदा गेलेला आहे 1300 रुपये प्रति क्विंटल गेलेला आहे. आता याच्या वर कांदा बाजारभाव आपल्याला शक्य नाही आहे. लईत लई 1350 रुपये जाण्याची शक्यता आहे. एक नंबर एखादं एक किंवा दोन वक्कल असे जाऊ शकतात जो 1300 रुपये 1350 रुपये आज कांदा बाजारभाव आहे. पण 1350 रुपयाच्या वर एकही कांदा एकही वक्कल बघण्यात आलेला नाही आहे. आता जो कांदा आपण बघत आहात तो 1300 रुपये प्रति क्विंटल गेलेला आहे NND यांच्या लिलावामध्ये. कांद्याची क्वालिटी तशी आहे, कांदा तसा फ्रेश आहे आणि कांद्याची साईज बघू शकता, 1300 रुपये प्रति क्विंटल गेलेला आहे. तर विनंती आहे 150 लाईक पर्यंत घेऊन चला. सुनील आटोळे यांचा कमेंट आहे, आजचे एक नंबर कसं गेलं? तर सुनील, आजचा एक नंबर हाच कांदा आहे. याच्या अगोदर 1200, 1100, 900, 950, 1000 रुपये असा गेलेला आहे. एक नंबर कांदा हाच गेलेला आहे. हाच मला दिसतोय एक नंबर बाजारभाव 1300 रुपये गेलेला आहे आता. सुयश यांचा कमेंट आहे, आज आवक किती आहे? सुयश, आज सोलापूर मार्केट यार्डमध्ये 320 गाड्यांची आवक आहे. शरद, 320 गाड्यांची आवक आहे. 150 लाईक पर्यंत घेऊन चला. आता सर्व सरासरी आणि गोलटा गोलटी एक नंबर बाजारभाव कसा गेले त्याची सर्व माहिती तुम्हाला मी आता देणार आहे. तर सर्व शेतकऱ्यांना विनंती आहे, ज्यांनी लाईक केलेलं नाही त्यांनी लाईक करून घ्या. आज सोलापूर कांदा मार्केटमध्ये 320 गाड्यांची आवक आहे. मागील आठवड्यापासून कांदा बाजारभाव हे 200 ते 300 रुपये कमी दिसत आहेत. आज सोलापूर मार्केटमध्ये जी सर्वात हायेस्ट कांदा बघण्यात आलेला आहे तो 1300 रुपयेपर्यंत बघण्यात आलेला आहे. इथं काही शेतकरी आहेत, त्यांचाच कांदा गेलेला आहे. बोला, नमस्कार.
नाही नाही, एक नंबर, एक नंबर.
हाच कांदा 1300 गेला ना?
1300 गेला.
कुठे आहेत मालक?
ठीक आहे इथं.
कोण आहेत?
हे खंडाळीकर, खंडाळी करा जरा.
नाही नाही, 1300 कोणाचं गेलंय? तिथं आहेत का वर?
हा.
हा हा, ठीक आहे. कांद्याची परिस्थिती मागच्या आठवड्यापासून खूप खराब आहे. कांदा बाजारभाव हे घसरलेले आहेत. सर्व शेतकऱ्यांना विनंती आहे, तुमचा कांदा टप्प्याटप्प्याने मार्केटमध्ये आणा, कारण पावसाचे वातावरण आहे आणि हवामान पाऊस पडत आहे, त्याच्यामुळं पण एक टार्गेट होऊ शकतो की कांदा बाजारभाव हा कमी भेटतोय. एवढा कांदा बघू.
1050 पूरे 1100
1100 रुपये भाव चालू आहे.
11.5, 11.75, पूरे 12, पूरे 12, 12, 12, यानी क्या 1200 में एक बोला, दो बार, बोले क्या 12, 12 कौन है?
तर शेतकरी मित्रांनो, आज सोलापूर मार्केटमध्ये जो एक नंबर बाजारभाव आहे तो 1100 रुपयेपासून 1300 रुपयेपर्यंत बघण्यात आलेला आहे. जे मी बाजारभाव बघितलेला आहे तेच मी सांगतोय. एक नंबर बाजारभाव हा 1100 रुपयेपासून 1300 रुपयेपर्यंत झालेला आहे. जो सरासरी बाजारभाव आहे तो 800 रुपयेपासून 1100 रुपयेपर्यंत आहे. 2 नंबर कांदा बाजारभाव हा 2 नंबर म्हणजे सरासरी कांदा हा 800-900 रुपयेपासून 1100 रुपयेपर्यंत बघण्यात आलेला आहे. आणि जो गोल्टा गोल्टी आणि फकडी कांदा आहे तो 300 रुपये ते 500 रुपयेपर्यंत बघण्यात आलेला आहे. व्हिडिओ आवडला असतील तर व्हिडिओला आपल्या लाईक करून घ्या, सबस्क्राईब करून घ्या. जे नवीन शेतकरी असतील, नवीन व्हिडिओ बघत असतील, आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. भेटू परत पुढच्या व्हिडिओमध्ये, म्हणजे उद्या 10 वाजता लाईव्हमध्ये. आणि ज्यांनी आता व्हिडिओ बघत असतील त्यांनी आपल्या यूट्यूब चॅनलला जरा मागे घेऊन व्हिडिओ बघू शकता. भेटू परत, तोपर्यंत जय जवान जय किसान.